जय हो। भीम मी विजय निलंगेकर सम्यक न्यूज लाईव्ह या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य लोकशाही घडवण्याचा

आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तींची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्तित करण्याचा संकल्पूर्वक निर्धार करून आमच्या सगळ्यां आमच्या आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी करून स्वतः अर्पण करीत आहोत धन्यवाद न्यूज लाईव्ह बातमी पाहण्यासाठी युट्यूब वर सबस्क्राईब करा